नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आत्ता आपण डोंगरात चाललो आहे आणि डोंगरातील सध्याचं वातावरण काय आहे ते आपण बघूया. आपण डोंगरातील विहीर आणि तलावावर जाऊया. चला मित्रांनो. मित्रांनो, हे आमचं गाव आहे, सुंदर गाव. आणि या गावातून तुम्ही आत्ता गावातला व्ह्यू बघू शकताय. दुपारची वेळ आहे आणि गावातलं वातावरण तुम्ही बघा. आता सध्या दुपारची वेळ असल्यामुळे गावात शांतता आहे. आणि चला, तुम्हाला दाखवतो गावातलं वातावरण. तर आपण डोंगरात जाण्याचा रस्ता आहे. तर आता दत्तजयंती चालू आहे ना, त्याच्यामुळे त्या तयारी चालू आहे. तर हे बघा आपल्याला. तर चला मित्रांनो, आपण डोंगरात जाऊ.
कसं आहे का आपलं केस?
चल डोंगरान येतं नको.
ए, कुठं आला बाबू तुम्ही? हे बघ, दादूसोबत केलं मी चालू त्यांनी तुला.
तर हे आमच्या गावातलं वातावरण आहे. आता हा गावातला रस्ता आहे आणि या गावातल्या रस्त्यातून आपण चाललोय. तर मित्रांनो, आता आपण गावाच्या बाहेर आलेलो आहोत आणि तुम्ही गावाच्या बाहेरची ही घरं बघू शकताय. आता हा आपल्याला, आपण डोंगरात चाललोय, या डोंगराच्या बाहेर जाण्याचा हा रस्ता आहे. तर तुम्हाला दाखवतो. आता हे बघा, इथून थोड्या अंतरावर डोंगर आहे. आता ह्या गावाच्या बाहेरची जी घरं आहेत ती आहे ती. बघा, घराचं काम चालू आहे का. आणि मित्रांनो, या ठिकाणावरून आपलं डोंगर चालू होतं. हे डोंगरातली शेवटची घरं आहेत. बघा, किती सुंदर अशी घरं बांधलेली आहेत. ही कोकणातली घरं आहेत. आणि आता इथून डोंगर चालू होतं मित्रांनो. आत्ता आपण डोंगराच्या सीमेवर आलेलो आहोत आणि आता इथून डोंगर स्टार्ट होतोय. तर वातावरण बघू शकताय मित्रांनो, किती सुंदर असं वातावरण. हे बघा, हे ताडाचं झाड आहे. एकदम शांत दुपारची वेळ आहे, पण डोंगरात एवढी शांतता असते ना, खूप शांतता.
तर मित्रांनो, आत्ता आपण डोंगरामध्ये आलो आहे आणि तुम्हाला दाखवतो डोंगरातील वातावरण, म्हणजे कोकणातील जे डोंगर आहेत त्यामध्ये कसं वातावरण आहे आणि कोणत्या कोणत्या वनस्पती असतात, कोणतं वातावरण असतं. तर मित्रांनो, चला माझ्याबरोबर, तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आत्ता हे आपण बघू शकताय, सुंदर असा रस्ता. आणि ही मित्रांनो गावातील विहीर आहे, सुंदर आणि गोड्या पाण्याची विहीर आहे. तर तुम्हाला दाखवतो गोड्या पाण्याची विहीर, कोकणातील विहीर आहे, सुंदर अशी विहीर. हे बघा, स्वच्छ पाणी आहे, पण झाडाची पानं पडलीत, पण पाणी एवढं स्वच्छ आहे ना. खूप सुंदर अशी विहीर आहे. आणि इथून मित्रांनो गावातील तळं लागतं, ते तळ्याचं पण व्ह्यू तुम्हाला दाखवतो. आत्ता नोव्हेंबर महिना चालू आहे आणि डिसेंबर महिना चालू आहे आणि डिसेंबर महिन्यात किती प्रमाणात पाणी आहे ते तुम्हाला दाखवतो. हा बघा मित्रांनो, आमच्या गावातील तळं आहे. खूप सुंदर असं तळा, छोटा तळा आहे पण खूप सुंदर आहे. आणि तळ्यातलं पाणी आपण बघू शकताय, एकदम स्वच्छ असं पाणी आहे. आणि आता संध्याकाळ झाली तर आपण हे पाण्यामध्ये प्रतिबिंब पाहू शकतोय, झाडांची प्रतिबिंब. आणि हा एक साप बघू शकतो आपण. हे बघा, हा बघा साप, साप पोहतोय पण.
खूप दूर आहे, त्याच्यामुळे तो दिसत नाही, पण एक सुंदर असं तळं गावातलं आणि या तळ्यात स्वच्छ पाणी आणि आपण झाडांचं प्रतिबिंब पाहू शकतो, निळे ढग पाहू शकतोय. एवढी क्लिअरिटी या पाण्यामध्ये आहे. आणि चारी बाजूला अशी झाडं. तळा छोटं आहे तलाव, पण सुंदर असं तलाव.